राम राम शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, मी Sandeep kothawal आणि आपण पाहत आहात माझा यूट्यूब चॅनल Sandeep kothawal. आता मित्रांनो बघा, शेती म्हटल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे पाणी, विहीर आपल्याला गरजेची असते. विहीर नसेल तर समजा शेततळे गरजेचं असतं आणि किंवा पाईपलाईन जी किंवा नदीवरनं वगैरे केलेली, ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या असतात. पण एकंदरीत पाणी हे शेतीसाठी महत्त्वाचं असतं. मग ते पाणी उपलब्ध करण्याचं एक साधन म्हणून मित्रांनो आपण विहिरीकडे बघतो. पण ही विहीर खोदण्यासाठी बराचसा खर्च येतो आणि का जो आपण म्हणूया सामान्य शेतकरी ज्याला जास्त उत्पन्न नाही आहे, तर असा शेतकरी ती विहीर खोदण्याच्या मग भानगडीत पडत नाही आणि मग त्याची शेती जी आहे ती शेती बागायती होत नाही. तर मित्रांनो, आता महाराष्ट्र सरकारची बऱ्याच वर्षापासूनची अशी योजना चालू आहे का मागेल त्याला विहीर. तर या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत म्हणजे साधारणतः 2022 सालापर्यंत 2,50,000 रुपये अनुदान भेटायचं, ते आता 4 लाख रुपयापर्यंत अनुदान गेलेलं आहे. आता ह्या भागामध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो का नेमकी हे 4 लाख रुपये अनुदान आपल्याला भेटण्यासाठी काय करायचं आहे. तर हे 4 लाख रुपये मित्रांनो म्हणजे ज्याच्या वावरामध्ये विहीर खोदायची आहे तर मग त्याच्यासाठी नियम अटी काय आहेत, कोणाला ते अनुदान भेटू शकतं आणि कागदपत्रांची काय पूर्तता करावी लागते आणि कुठे हा अर्ज करावा लागतो, तर ह्या सगळ्या गोष्टींची आपण मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आता पहिल्यांदा मित्रांनो बघा, तर आपल्याला याच्यामध्ये म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीमध्ये जावं लागेल. ग्रामसेवकाकडे किंवा सरपंचाकडे आपल्याला विहिरीसाठी विहीर मागणीचा अर्ज आपल्याला करावा लागेल. त्याच्यानंतर जे काय डॉक्युमेंट आहे त्याची आपण मित्रांनो सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि तसा मित्रांनो आपल्याला हे सगळं ऑनलाईन सुद्धा आपण करता येतं, पण त्यापेक्षा जर आपण डायरेक्ट समजा ग्रामपंचायतीमध्ये गेलं, ग्रामसेवकाकडे जर गेलं तर ते आपल्याला जास्त सोयीस्कर पडेल. तर मित्रांनो आपण चर्चा तर केली का बाबा आपल्याला महाराष्ट्र सरकारकडनं 4 लाख रुपयाचं अनुदान हे विहिरीला दिलं जातं, पण ती विहीर मित्रांनो महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत म्हणजे मनरेगाच्या माध्यमातून आपल्याला ही विहीर खोदण्यासाठी 4 लाख रुपये अनुदान दिलं जातं. आणि तसा जो काही GR आहे तो महाराष्ट्र शासनाने 4 नोव्हेंबर 2022 रोजी जारी केलेला आहे. आतापर्यंत ह्या योजनेअंतर्गत 3,87,500 विहिरी या महाराष्ट्र सरकारने त्याच्यासाठी 4 लाख रुपये अनुदान दिलेलं आहे. म्हणजे का याच्या अगोदर 2,50,000 होतं, आता 4 लाख झाले. पण ह्या योजनेअंतर्गत 3,87,500 विहिरी जवळजवळ खोदण्यात आलेल्या आहेत. आता याच्यासाठी मित्रांनो आपल्याला बघा, तर आपल्याला नेमकी लाभधारकाची पात्रता काय, तर लाभधारकाच्या पात्रतेमध्ये बघा मित्रांनो, त्याच्याकडे जवळजवळ 1 एकर सलग शेतजमीन असावी. आता 1 एकर म्हणजे जवळ 40 गुंठे जमीन असावी आणि पिण्याच्या पाण्याच्या विहिरीपासून 500 मीटरपेक्षा जास्त अंतरावरती ही विहीर खोदता येईल. 2 विहिरीमध्ये 150 फुटापेक्षा जास्त अंतर असावं. फक्त ही अट मित्रांनो दारिद्र्य रेषेखालील कुटुंब आणि अनुसूचित जाती आणि परजमातींसाठी लागू राहणार नाही.
त्याच्यानंतर लाभधारकाच्या सातबाऱ्यावरती याआधीच कुठली विहिरीची नोंद असता कामा नये. नंतर एकूण क्षेत्राचा उतारा 8 उतारा असावा आणि एकापेक्षा जास्त शेतकरी ही विहीर घेऊ शकतात, पण त्यांचं सगळ्यांचं मिळून क्षेत्र हे 1 एकरापेक्षा जास्त असावं आणि आधार कार्ड हा जॉब कार्ड धारक असावा. म्हणजे आपल्याला विहीर जर खोदायची असेल मित्रांनो तर त्याच्याकरता आपल्याला पहिल्यांदा मनरेगाचं जॉब कार्ड काढावं लागेल. आता एकंदरीत मित्रांनो याच्याबरोबर आपल्याला कागदपत्र काय जोडायची, ती कागदपत्राची आपण माहिती घेऊ. बघा मित्रांनो, 7/12 उतारा ऑनलाईन, नंतर 8चा उतारा ऑनलाईन, मनरेगाच्या जॉब कार्डची प्रत आपल्याला त्याच्याबरोबर आपल्याला जोडायची. कुणाला जर सामुदायिक विहीर जर घ्यायची असेल तर त्यांचे 40 जणांचं तर म्हणजे मित्रांनो त्या सर्वांचं मिळून 40 गुंठ्याचं सलग जमीन असल्याचा पंचनामा आणि पाणी वाटपाबाबतचं सामोपचाराचं करारपत्र, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण जोडायच्या. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊन त्या आपण सबमिट करायच्या आणि ग्रामपंचायतीकडनं शेतकऱ्यांनी पोचपावती घ्यायची. विहिरीच्या कामांना प्रशासकीय मान्यता भेटल्यानंतर सर्वसाधारण परिस्थितीत विहीर पूर्ण करण्याचा कालावधी हा 2 वर्षाचा आहे. तर म्हणजे मित्रांनो <coughs> का म्हणजे एकंदरीत आपल्याला माहिती आहे विहीर महिन्याभरामध्ये पूर्ण होते, पण सरकारनं आपल्याला या सगळ्यांसाठी 2 वर्षाचा कालावधी दिलेला आहे. अपवादात्मक परिस्थिती समजा दुष्काळ, पूर वगैरे, तर ह्या बाबतीमध्ये मग 3 वर्षाचा कालावधी सरकारने दिलेला आहे. आणि तेव्हा मित्रांनो बघा, ही महाराष्ट्र सरकारची मागेल त्याला विहीर ही योजना आहे आणि त्या योजनेची माहिती आज आपण आपल्या सर्वांना दिलेली आहे. जरी माहिती चांगली वाटली असेल आणि व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो सर्वांना राम राम.